नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. हिंगणगाव ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा निर्णय, महात्मा गांधी तंटामुक्त समिती अध्यक्षपदी संजय देसाई बिनविरोध. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथे झालेल्या ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये उपस्थित असणाऱ्या महिला वर्गाने हिंगणगाव परिसरात सुरू असणारी दारू, गुटखा व मटकाबंदी झालीच पाहिजे असं मत मांडलं. यावेळी महिलांचा उद्रेक पाहता उपस्थित असणाऱ्या सरपंच दीपक पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांनी तसेच तंटामुक्त अध्यक्ष संजय देसाई यांनी येणाऱ्या एक तारखेपासून हिंगणगाव येथे दारूबंदी, गुटखाबंदी केली जाईल असं आश्वासन दिलं. परिणामी यावेळी महिलांनीही आश्वासने आपण अनेक वेळा ऐकली असून प्रत्यक्ष कृती करणं गरजेचं आहे असं मत मांडलं. काही लोकप्रतिनिधी सदर दारू व गुटख्यावाल्यांना पाठीशी घालत असल्याचंही मतही यावेळी व्यक्त केलं. यावेळी महिलांचा उद्रेक पाहता हिंगणगावमध्ये दारूबंदी नक्की होणार का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला असून यावेळी हिंगणगाव महात्मा गांधी तंटामुक्त कमिटीसाठी निवडीची घोषणा करण्यात आली होती. सदर निवडीसाठी माजी ग्रामपंचायत सरपंच संजय देसाई व ग्रामपंचायत सदस्य ताजुद्दीन मुल्लानी यांचे अर्ज दाखल झाले. परिणामी गावच्या विनंतीनुसार ताजुद्दीन नायकवडी यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने सदर अध्यक्षपदासाठी माजी सरपंच संजय देसाई यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच दीपक पाटील यांनी केली. यावेळी उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. S News Maharashtraसाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.
परंतु एक औपचारिकता म्हणून अर्ज भरलेला आहे. शेवटी ग्रामस्थांनी सरपंच बऱ्यापैकी गावाची कामं चांगल्या स्वरूपावर लागलेली आहेत आणि इथून पुढे होणार आहेत. त्यामुळे गावामध्ये तंटा वाद निर्माण न होता ते तालुक्यानं गावातच मिटावा हा तंटामुक्तीचा मूळ मूळ उद्देश आहे. आणि जर त्या पदासाठी जर आम्ही तंटा करायला लागलो किंवा त्याच्यासाठी दोन दोन आणि चार चार अर्ज जमा व्हायले, मग त्याला अर्थ काय राहिला? त्यामुळे माझं काही अडचण नाही. तुम्हाला सर्वांच्या ग्रामस्थाला विनंती आहे,
अर्ज आलेले एक संजय अण्णा देसाई आणि ताजुद्दीन बादशाह नायकवडी त्यांनी ग्रामस्थांच्या आणि सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांचा मोठेपणानं अर्ज माघार घेतला आणि हा एकच अर्ज संजय अण्णा देसाई साहेबांचा राहिला आणि त्यांची हिंगणगावच्या तंटामुक्त अध्यक्षपदी निवड क- बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे असं मी घोषित करतो.
यासाठी माझे प्रयत्न राहतील. दुसरी दुसरी गोष्ट, आई वडिलांना सांभाळणं हे तुमचं काम आहे आणि ते केलं नाही तर त्या त्या वेळेला त्या सुनेनं सासूला दमिवलं तरी तक्रार दाखल करणार आणि सासूनं सुनेला दमिवलं तरी तक्रार दाखल करणार. व्यसनापासून मुक्त राहण्यासाठी प्रयत्न करणार. आपण सर्वांनी अशाच पद्धतीचं मला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.